आपला मान सन्मान जो गोरगरीब लोकांनी वंचितांना, शोषितांना आणि आपल्या पाठीवरचा झाडू काढून आपल्याला हाती आपल्या पेन आणि वही देण्याचं काम केलं, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा त्रिवार वंदन करते. त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनीही आपल्यासाठी शिक्षणाचे दारे उघडे केलेले आहेत आणि शिक्षणासाठी आरक्षण देण्याचं काम करणारे असे शाहू महाराज यांना सुद्धा मी त्रिवार वंदन करते. आणि ज्या मातेमुळे मी आज अस्तित्वात आहे आणि ज्या सासूबाईंच्या इथे आज मी घरी आहे, अशा सगळ्यांना आणि तुम्ही इथं सगळे जमलेले माझे धम्म उपासक उपासिका यांना मानाचा जय भीम. आज आपण वर्षावास समाप्तीचा सोहळा इथे घेत आहेत. या वर्षावासामध्ये तीन महिन्याच्या काळामध्ये ज्यांनी ग्रंथ वाचन केलेलं आहे, ज्यांनी त्याचं आकलन केलेलं आहे, त्या सगळ्यांसाठी आणि इथे उपस्थित राहून त्यांनी आपला वेळातला वेळ देऊन ग्रंथ वाचन घेतलेलं आहे, अशा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. जर आपण धम्म बघितला, धम्म ऐकला, धम्म शिकला आणि त्याचं अनुकरण जर केलं नाही तर आपण या जन्मात येऊन काय केलं? जर आपण आपल्या घरापासून धम्म चळवळ चालू केली नाही, आपण धम्म चळवळीमध्ये स्वतः उतरलो नाही, तर आपण या जन्मात येऊन काय केलं? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन ला आपल्याला बौद्ध धर्म दिला, बौद्ध धर्म दिला, त्या धर्माचं अनुकरण करणं हे आपलं काम आहे. या अनुकरणामध्ये पाच शील आहेत. हे पाच शील जरी आपण पाळले तरी पाच शिलाचं पालन करून जरी आपण जीवन जगलं तर आपलं जीवन हे व्यर्थ जाणार नाही, हे आपल्याला भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. त्या पाच शिलामध्ये आपण गावातले लहान लहान मुलं, गावातील लहान लहान मुली, गावातील शिक्षक यांनी जरी पाच पाच पंचशिलाचं पालन करून विद्यार्थ्यांना जरी शिकवलं, हे पंचशील म्हणजे काय आहे, हे अष्टशील म्हणजे काय आहे, या शिलामध्येच आपलं पूर्ण जीवन आहे हे आपण समजून सांगितलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि स्वतः पालन केलं पाहिजे. हाच आपला बौद्ध धर्म सांगत आहे. जसं भंतेजी आपल्याला प्रवचनामध्ये नेहमी सांगतात की आपला अष्टशील, आपण खोटं बोलू नाही, आपल्या अवयवांवर नियंत्रण ठेवणे, त्याचबरोबर आपण स्वतः जीवन जगताना अशा आपल्या हातून ज्या काही चुका होतात त्या चुका छोट्या छोट्या गोष्टींपासून, छोट्या छोट्या शील चुकल्यापासून होतात. म्हणून हे अष्टशील आणि पंचशील आपल्या आयुष्यामध्ये एक महत्वाचं काम करतं, आपल्याला जगण्याची इच्छा देतं, ते आहे अष्टशील. त्या अष्टशीलामध्ये आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे. महिलांना सुद्धा तेच माझं सांगणं आहे की आपण बौद्ध धर्म बौद्ध धर्म जेव्हा आचरण करतो त्यावेळेस आपण बघतो की या आपण स्वतःला समजतो की मी सगळे सगळे जे आपण जे बांगड्या घालतो, गळ्यातले घालतो, कानातले घालतो, या याच्यामुळे आपण सुंदर नाहीये. तर आपण स्वतः अष्टशील पालन केल्यानंतर तेवढं सुंदर दिसतो, तेवढं सुंदर आपण या मेकअप मध्ये दिसत नाही, हे मी सांगू इच्छिते. त्यामुळे आजपासूनच आपण ठरवा की आम्ही अष्टशीलचं पालन करू, पंचशीलचं पालन करू आणि आमचा बौद्ध धर्म हा जो आहे तो पुढे नेऊ. जसं भारतीय बौद्ध महासभा आपल्यासाठी सतर्कतेने आपलं बौद्ध.